नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनैतिक संबंधाची काही नाती पैशाच्या जोरावर जोडलेली असतात. अशा नाजूक नात्यातील व्यवहारात जेव्हा हिशोब केला जातो तेव्हा असं नातं आंबट बनतं आणि आंबट नातंच कधी कधी एखाद्याचा बळी घेण्यापर्यंत पोहोचतं. अशीच घटना साताऱ्याच्या माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक या गावी घडली आहे. पाहूयात नेमकं या घटनेत प्रेयसीनं प्रियकराला कसं मारलं आणि थंड डोक्यानं तिनं कसं प्लॅनिंग बनवलं. साताऱ्याचा संपूर्ण माण तालुका हा नेहमीच दुष्काळी राहिला आहे. त्यामुळे इथे हाताला काम आणि खिशाला पैसा कधीच मिळत नाही. त्यामुळे काहीजण सावकारी करतात तर काहीजण यामध्ये संपून जातात. याच माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक या गावामध्ये अनैतिक संबंधातून योगेश पवार वय 28 या तरुणाचा निर्घृण खुनाची घटना घडली आहे. 18 मार्च वार मंगळवार योगेश पवारला तिची प्रेयसी रोशनी माने हिने बोलावून घेतलं. प्रेयसीने बोलावलं म्हटलं की हा गडी पळतच गेला, पण त्याला काय माहीत प्रेयसीच्या रूपात त्याच्यावर काळ ओढवणार आहे. प्रेयसी रोशनी माने आणि योगेश पवार याचे मागील अनेक दिवसापासून अनैतिक संबंध होते आणि याच प्रेमाच्या नात्यात या दोघांमध्ये मोठा पैशाचा व्यवहार देखील झाला होता. योगेशकडे पैशाचं मोठं झाड असल्यासारखं रोशनी माने योगेशकडे नेहमीच पैशाची मागणी करायची, पण रोशनीचा आपल्यापेक्षा आपल्या पैशावर जास्त प्रेम असल्याची बाब त्याच्या लक्षात आल्याने तो थोडा तिच्यापासून दुरावला गेला. पण योगेशच्या डोक्यात रोशनीने त्याच्याकडून घेतलेले पैसे हे परत मिळवण्यासाठी त्याने रोशनीकडे तगादा लावला होता. त्याचं कारण म्हणजे रोशनी ही पैशासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकते. त्यामुळे योगेशने रोशनीला दिलेले पैसे सारखेच मागायचा. याला वैतागून रोशनीने योगेशचा काटा काढायचं ठरवलं. त्या दृष्टीने 18 मार्चला योगेशला रोशनीने बोलावून घेतलं आणि योगेश देखील तिथे गेला. याच ठिकाणी रोशनीने आई आणि इतर काही साथीदार घेऊन योगेशच्या गळ्यावर आणि मानेवर धारदार हत्याराने वार केले आणि योगेश जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. रोशनी आणि तिच्या साथीदाराने मृतदेहाची विल्हेवाट लावताना त्याच्याच कारचा वापर केला. स्विफ्ट कारमध्ये योगेशचा मृतदेह टाकून ही कार पाण्याने भरलेल्या कॅनॉलमध्ये ढकलून दिली. त्यामुळे योगेशचा अपघात झाल्याचा बनाव निर्माण झाला.
इकडे 18 मार्चपासून आपला भाऊ योगेश हा बेपत्ता असल्याची मिसिंग दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या भावाने दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत योगेशचे लास्ट लोकेशन बघितले आणि त्या कॅनॉलजवळ आले, तेव्हा योगेशची कार कॅनॉलमध्ये पडल्याचं दिसून आलं. पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने कार बाहेर काढली असता त्यामध्ये योगेशचा मृतदेह आढळला. मात्र हा अपघात असू शकतो या दृष्टीने लोक बघू लागले. मात्र पोलिसांची नजर त्याच्या गळ्यावरील तीक्ष्ण हत्याराचे घाव सगळं काही सांगून जात होती. दहिवडी पोलिसांनी लगेच योगेशच्या अनैतिक संबंधाची लव्ह स्टोरी शोधून काढली आणि क्षणात रोशनीला ताब्यात घेतलं. घटनेच्या दिवशी रोशनीचं देखील मोबाईलचं लास्ट लोकेशन पाहिलं तेव्हा ही जवळच असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे रोशनीवरचा संशय बळावला. लगेच पोलिसांनी दहिवडीचा दहीवडा खाऊ घालताच ती पोपटासारखी बोलू लागली. तेव्हा पोलिसांच्या तपासातून तिने किती शांत डोक्याने हा खून केला होता हे दिसून आलं. या खुनासाठी तिने आई व इतर काही साथीदारांची मदत घेतल्याचंही आढळून आलं. तेव्हा दहिवडी पोलिसांनी या सगळ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत.